Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नूतन जिल्हाधिकारी कार्यालयाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या थाटात उद्घाटन. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवारी सोलापूर जिल्हाधिकारी यांच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. दुपारी 1 वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे महसूल भवन येथे आगमन झाले. त्यांनी फीत कापून जिल्हाधिकारी यांच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन केले. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार विजय देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार बबनराव शिंदे, आमदार समाधान आवताडे, आमदार शहाजी पाटील, आमदार राम सातपुते, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार राजेंद्र राऊत, माजी आमदार प्रशांत परिचारक, प्रभारी जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी, सहाय्यक जिल्हाधिकारी मनीषा आवाळे, निवासी उपजिल्हाधिकारी क्षमा पवार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाचं आज उद्घाटन झालं आहे. खरं म्हणजे खूप आधी व्हायला पाहिजे होतं, पण आज झालं त्याचा आनंद आहे. जवळपास 75% कार्यालय या ठिकाणी शिफ्ट होत आहेत. अजूनही 25% कार्यालयांना जागा कमी आहे. त्यामुळे मी महसूल मंत्री अनायसे इथले पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना सांगितलं आहे की आता याच्यावर अजून बांधकाम करून सगळे कार्यालय एकत्रित येतील असा प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे. आढावा बैठक आज आम्ही घेतलेली आहे. विशेषतः शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज देण्याकरता जो आपला सौरवाहिनी कृषी कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री सौरवाहिनी, त्याचा आढावा घेतला आहे. त्या संदर्भात गती देण्याचे निर्देश मी दिलेले आहेत आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जमिनी उपलब्ध करून देऊन तिथे सौर प्रकल्प उभारण्याचा आमचा मानस आहे. यासोबत जलजीवन मिशन असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, या सगळ्या योजनांचा आढावा घेतला आहे. एकूणच शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची जी काही मदत आहे याच्यामध्ये आत्तापर्यंत राज्य सरकारच्या वतीनं जवळपास 472 कोटी रुपयाची मदत आम्ही दिलेली आहे. अजून गेल्या 2 महिन्यातली थोडीशी मदत बाकी आहे, पण ती फार कमी आहे. त्याचं क्वांटम काही फार मोठा नाही, तोही आम्ही पुढच्या 15 दिवसामध्ये रिलीज करू, कारण आता त्याचं साक्षांकन वगैरे सगळं झालेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोचली की नाही याचा आढावा घेतला तर ती जवळपास 198 कोटी रुपये जे मागील अवकाळीचे होते ते शेतकऱ्यांपर्यंत पोचले आहेत. 50,000 रुपये जे आहेत ते देखील शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोचवलेले आहेत. आणि या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून निश्चितपणे शेतकऱ्यांचं कसं आपल्याला भलं करता येईल हा प्रयत्न आम्ही केला आहे. जलयुक्त शिवारच्या संदर्भात देखील आज त्याचाही आढावा घेतला आहे. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार या सगळ्या योजनांचा आढावा घेतला. आता जवळजवळ 167 गावांमध्ये जलयुक्त शिवार 2ची कामं सुरू होत आहेत. त्याला पैसा देखील, निधी देखील आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि विशेषतः जलयुक्त शिवार 1 मध्ये त्याची फलनिष्पत्तीचा आता आढावा आम्ही घेतला, त्यावेळी असं लक्षात आलं की जलयुक्त शिवार 1 मध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 3,17,000 हेक्टर जमिनीला संरक्षित सिंचन आपण तयार करू शकलो आहोत. एक मोठं परिवर्तन यामुळे झालं आहे आणि म्हणूनच जलयुक्त शिवार 2 सारखी योजना हीही आम्ही वेगानं पुढे नेतो.